नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VMK अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, असे प्रश्न प्रत्येक परीक्षेला एक तरी दिनदर्शिकेवरती एक किंवा दोन तरी प्रश्न आपल्याला असे विचारले जातात. बघा प्रश्न काय आहे, जर 10 एप्रिल 2012ला सोमवार आहे तर 20 ऑगस्ट 2012ला कोणता वार असेल? एकदम साधी आणि सोपी मेथड आहे. बघा काय करायचं, एप्रिल ते ऑगस्टपर्यंतचे सर्व महिने लिहून घ्या, म्हणजे महिन्यांची नावं लिहून घ्या. बघा एप्रिल, त्यानंतर मे, त्यानंतर जून, त्यानंतर जुलै आणि त्यानंतर ऑगस्ट. बघा अशा पद्धतीने एप्रिलपासून तर ऑगस्टपर्यंतची सर्व महिने लिहून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं बघा, पहिली स्टेप, ही स्टेप फार महत्त्वाची आहे. इथे एप्रिलची किती तारीख आहे, 10 तारीख आहे. तर तुम्ही काय करायचं, एप्रिल महिन्याचे एकूण जेवढे दिवस असतात, एप्रिल महिन्याचे एकूण दिवस किती आहे 30, त्यातून ही तारीख मायनस करा, म्हणजे 10 मायनस करा. 10 मायनस केल्यानंतर इथे किती उरेल, 20 उरेल. लक्षात ठेवा ही स्टेप, बस एवढंच आहे यामध्ये. फक्त 30 मधनं ही तारीख आपण मायनस केली. 30 कुठून आणले तर एप्रिल महिन्याचे एकूण दिवस किती असतात, 30 असतात, म्हणून त्यातून हे 10 दिवस मायनस केले, उरले 20. आता इथे 20 लिहून टाका. त्यानंतर मे महिन्याचे दिवस ॲज it is लिहा. मे महिन्याचे दिवस असतात 31, जूनचे दिवस असतात 30, जुलै महिन्याचे दिवस असतात 31 आणि ऑगस्ट महिन्याची ही तारीख ॲज it is इथे लिहून टाकायची. ऑगस्टची 20 तारीख आहे अशी लिहून टाका. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर करायचं काय बघा, यांची बेरीज करत बसायची नाही. सरळ आठवडा 7 दिवसांचा असतो, म्हणून या प्रत्येक संख्येला 7ने भागा आणि जेवढी बाकी उरेल तेवढी त्याच्या पुढे लिहा. बघा 7 दुने किती होतात, 14. 20 मधनं 14 गेले तर किती उरले, 6. 7 चोक किती होतात, 28. 31 मधून 28 गेले तर किती उरले, 3. 7 चोक 28 इथे उरले 2. 7 चोक 28 इथे उरले 3. 7 दुने 14 किती उरले तर 6 उरले. यांची बेरीज करा. 6 आणि 3 9, 9 आणि 2 11, 11 आणि 3 14 आणि 14 आणि 6 किती होतात, 20 होतात. आता या 20ला 7ने डिवाइड करा. 20ला 7ने डिवाइड करा. बघा किती येतं, 7 दुने 14. 20 मधनं 14 मायनस केले, बाकी किती उरले, 6. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जे 6 दिवस उरलेले आहे या सोमवारमध्ये हे 6 दिवस तुम्हाला पुढे जायचं आहे. सोमवारमध्ये 6 दिवस जर टाकले तर कोणता वार येतो? रविवार. तर आपला आन्सर आहे रविवार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you so much. तुमचं स्वागत करतो. बघा, CALENDARचा क्वेश्चन कसा आहे पहिल्यांदा समजून घ्या. जर 15 ऑगस्ट 2012ला सोमवार आहे तर 12 जानेवारी 2012ला कोणता वार असेल? म्हणजे यामध्ये काय दिलेलं तुम्हाला? नंतरचा वार दिलेला आहे, तुम्हाला अगोदरचा वार काढायचा आहे. ओके, काय करायचं बघा, सेम मेथड आहे. अगोदर 12 जानेवारी येते, मग नंतर 15 ऑगस्ट येतो, बरोबर. मग आपण काय करायचं, जानेवारीपासून ते ऑगस्ट पर्यंतचे सर्व महिने लिहून घ्या एकदा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. ऑगस्टपर्यंतचे सर्व महिने आपण अशा पद्धतीने लिहून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं बघा, मी अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे की जानेवारीचे दिवस किती आहे इथं? 12 आहे. 12 जानेवारी, राईट. पहिली स्टेप काय करायची, टोटल दिवस किती असतात जानेवारीचे? 31 दिवस असतात. 31 मधनं काय करायचं, हे 12 दिवस मायनस करा, हे 12 दिवस मायनस करा, तर किती उरणार? 19 उरणार. किती उरणार? 19. तर इथे घ्या तुम्ही 19. फेब्रुवारीचे दिवस 2012 हे लीप वर्ष आहे. तुम्हाला सांगितलेले लीप वर्षामध्ये फेब्रुवारीचे दिवस किती असतात? 29 दिवस असतात. मार्च 31 दिवस, एप्रिल 30 दिवस, मे 31 दिवस, जून 30 दिवस, जुलै 31 दिवस. आणि शेवटच्या तारखेचं काय करायचं आहे, ॲज it is तारीख घेऊन टाकायची. 15 ऑगस्ट 15 आहे असेच घेऊन टाकायचे. आणि काय करायचं, यांची बेरीज करत बसायची नाही, तर प्रत्येकाला 7ने डिवाइड करा, बाकी जेवढी उरेल त्याच्या पुढे लिहा. बघा, 7 दुनी किती होतात? 14, बाकी उरली इथं 5. 7 चोक 28, बाकी किती उरली? 29 मधनं 28 गेले 1, इथं 3 बाकी उरणार, इथे 2 बाकी उरणार, इथे 3, इथे 2, इथे 3 आणि इथे 1. आता यांची बेरीज करा, किती होते बघा बेरीज, 5 आणि 1 6, 6 आणि 3 9, 9 आणि 2 11, 11 आणि 3 14, 14 आणि 2 16, 16 आणि 3 19 आणि 19 आणि 1 किती होतात? 20. बेरीज आली 20, 20ला कितीने भागायचं? 7ने. 7 दुने किती होणार? 14. आता काय करायचं, बाकी उरलेली इथं 6, पण आपल्याला दिवस काढायचा आहे अगोदरचा, दिवस आपल्याला काढायचा आहे अगोदरचा, म्हणून सोमवारमधनं 6 दिवस मायनस करा. सोमवारमधनं 6 दिवस मायनस जर केले तर येतात आपलं आन्सर येणार मंगळवार.
सोमवारमधनं जर तुम्ही 6 दिवस मागे गेले तर तुमचा आन्सर काय येतं? मंगळवार. तर हे आपलं आन्सर आहे, सोपं आहे एकदम. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.